आणि आता पाहूया MahaFast News hundred. पश्चिम बंगालच्या निकालानंतर संजय राऊत यांनी युपीएच्या नेतृत्व बदलावर पुन्हा सूर आळवलेला आहे. दोनशे नव्वद सदस्यांच्या विधानसभेत काँग्रेस आणि डाव्यांच्या एकही उमेदवार जिंकला नसल्याचं सांगत रोखठोकमधून काँग्रेसच्या भवितव्यावरही त्यांनी सवाल उपस्थित केले. मार्ड डॉक्टरांच्या शिष्टमंडळानं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची कृष्णकुंज या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. गेल्या अकरा महिन्यातील वाढीव वेतन मिळण्याच्या मागणीसाठी म्हणून ही भेट घेण्यात आली असून हे वेतन मिळवून देण्याचं आश्वासन यावेळेस राज ठाकरेंनी दिलं आहे. देशाला पंतप्रधान आवास नको तर श्वास हवाय असा टोला राहुल गांधींनी मोदींना लगावला. पंतप्रधानांच्या नव्या वास्तूच्या बांधकामाचा फोटो शेअर करत राहुल गांधींनी टीका केली आहे. महाराष्ट्रातील बहुजन युवकांच्या नियुक्त्यांचा प्रश्न मार्गी लावा या मागणीचं पत्र भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्र्यांना दिलंय. नियुक्त्या न झाल्यास उद्रेक होण्याचा इशाराही पडळकरांनी दिला आहे. दिल्लीत अतिशय खर्चिक आणि कोरोना काळातही परवानगी मिळालेल्या अशा सेंट्रल विस्टा प्रकल्पाला स्थगिती देण्यासाठी याचिका दाखल करण्यात आलेली आहे. या याचिकेवर उद्या दिल्ली उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून मुंबई पालिकेवर गंभीर आरोप केले आहेत. मुंबईमध्ये कोरोना रुग्णसंख्या लपवली जात असून आकड्यांची बनवाबनवी तत्काळ थांबवा अशी मागणी त्यांनी केली आहे. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या पत्राला महापौर किशोरी पेडणेकर यांनी उत्तर दिलं. एकीकडे मोदींनी मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलेलं असताना फडणवीस आकडे लपवल्याचं पत्र लिहून पंतप्रधानांवर अविश्वास दाखवतायत का असा सवाल पेडणेकर यांनी विचारला. मोदींनी महाराष्ट्रातील कोरोना रोखण्याच्या प्रयत्नांचे कौतुक केलेले आहे. आता प्रश्न हा आहे की कोण बरोबर आहे, पंतप्रधान की आपण, असा सवाल करत जयंत पाटलांनी देवेंद्र फडणवीसांना उत्तर दिलं. कमी रुग्ण होत आहेत म्हणून सुखावून जाऊ नका, तिसरी लाट दारावर आहे असा इशारा पालकमंत्री नितीन राऊत यांनी दिला. फोन टॅपिंग प्रकरणातील आरोपी आयपीएस अधिकारी रश्मी शुक्ला यांची उद्या किंवा परवा चौकशी होण्याची शक्यता आहे. एसीबीकडून तीन प्रकरणाची गोपनीय चौकशी सुरू असल्यानं परमबीर सिंग यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. डीआरडीओ कडून आत्मन या नव्या सॉफ्टवेअरची निर्मिती करण्यात आली आहे. एक्सरे वरूनच कोरोनाचं काही मिनिटांमध्ये निदान यामुळे होणार आहे. व्हॉट्सअपनं पंधरा मे पर्यंत प्रायव्हसी पॉलिसी स्वीकारण्याची मुदत माघारी घेतली, त्यामुळे जे ही पॉलिसी स्वीकारणार नाही त्यांचं अकाउंट डिलीट होणार नाहीये. मुंबईतील बीकेसीच्या लसीकरण केंद्रावर कोव्हॅक्सिनचा तुटवडा असून आजही ही लस उपलब्ध होऊ शकणार नाही.
आज नाशिकमधील सर्व लसीकरण केंद्र बंद राहणार आहेत. लसींचा साठा पूर्णपणे संपल्यानं लसीकरण मोहीमच ठप्प झाली आहे. नांदेडमध्ये केवळ सहा हजार लसींचा साठा शिल्लक असल्यानं जिल्ह्यात चारशे लसीकरण केंद्र असतानाही सध्या केवळ बारा केंद्रांवर लसीकरण सुरू आहे. नागपुरात आज पंचेचाळीस वर्षांवरील अधिक नागरिकांचं लसीकरण जे आहे ते सुरू राहणार आहे. नागपूर शहरात एकूण शहाण्णव लसीकरण केंद्रावर पंचेचाळीस वर्षांपेक्षा जास्त नागरिकांचं लसीकरण करण्यात येत आहे. सातारा जिल्हा मृत्यूदराच्या मृत्यू दरामध्ये राज्यात चौथ्या क्रमांकावर असून रुग्णसंख्येत सातव्या क्रमांकावर आहे. तर जिल्ह्यात सध्या कोरोनाचे वीस हजार सक्रिय रुग्ण आहेत. नागपूरच्या ग्रामीण भागामध्ये कोरोनाची स्थितीही भयावह झाली आहे. बावीस लाख लोकसंख्या असताना या ठिकाणी केवळ चौऱ्याण्णव व्हेंटिलेटर उपलब्ध आहेत. नागपूर जिल्ह्याच्या सर्व सीमा बंद करण्याचे आदेश पालकमंत्री नितीन राऊत यांनी दिले आहेत. तसंच नियम मोडल्यास चौदा दिवस सुटका न करण्याचे आदेशही राऊत यांनी दिले. बिग बॉस फेम हिंदुस्थानी भाऊला मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. परीक्षा रद्द व्हाव्यात यासाठी आंदोलन करण्यासाठी म्हणून त्यानं कोरोना नियमांचं उल्लंघन केलं होतं. भंडारा जिल्ह्यातील कोरोना वॉर्डमध्ये सहा नर्स कोरोना वॉर्डमध्ये सेवा देत असल्यानं घरमालकाने यावेळेस धक्काबुक्की करत त्यांना घराबाहेर काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कोरोनामुक्त झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसांमध्ये माजलगावमधील पाच जणांना म्युकर मायकोसिस या आजाराची लागण झाल्याचं आढळलेलं आहे. या पाचही रुग्णांना पुढील उपचारांसाठी बीडला पाठवण्यात आलं. जळगावच्या जामनेर तालुक्यातील नेरी लसीकरण केंद्रावर वशिलेबाजीचा आरोप करत दोन राजकीय गटांमध्ये राडा झाला होता. ग्रामस्थांना डावलत एका गटानं पैसे देऊन लस घेतल्याचा आरोप राष्ट्रवादीच्या समर्थकांनी केला. अमरावती जिल्ह्यातील वलगाव इथल्या लसीकरण केंद्रावर आज मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी गर्दी केली होती. मात्र ऑनलाईन नोंदणीमध्ये अडचणी आल्यानं नोंदणी अभावी अनेकांना लस न घेताच माघारी परतावं लागलं. वाशिम जिल्ह्यात आजपासून सात दिवसांचा लॉकडाऊन जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे आज पेट्रोल भरण्यासाठी नागरिकांनी पेट्रोल पंपावर एकच गर्दी केली. रेमडेसिवीर इंजेक्शनचा काळाबाजार करणाऱ्या तिघांना पिंपरीत अटक करण्यात आली आहे. तिघेही स्पर्श या रुग्णालयाचे कर्मचारी आहेत. अहमदनगरच्या श्रीगोंदा पोलिसांनी विनापरवाना हँड सॅनिटायझर बनवणाऱ्याला अटक केलेली आहे. तसंच त्याच्याकडून दोन लाख किमतीचे हँड सॅनिटायझर आणि साहित्य जप्त करण्यात आलंय. कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येमुळे सातारा जिल्ह्यातील लॉकडाऊन आणखी वाढवण्यात आलाय. येत्या पंधरा मे पर्यंत लॉकडाऊन वाढवल्याची माहिती पालकमंत्री बाळासाहेब पाटील यांनी दिली. वर्ध्यात कोरोना रुग्णांच्या अंत्यसंस्कारासाठी एकाच महिन्यात चाळीस लाख रुपयांचा खर्च झालेला आहे. तर प्रशासनाकडे मागणी करूनही निधी मिळत नसल्यानं अंत्यसंस्कारासाठी अडीच हजार रुपये घेण्याचा निर्णय पालिकेनं घेतला आहे.
कोल्हापूर शहरातील वाढत्या कोरोना मृत्यूमुळे पंचगंगा स्मशानभूमीवरील ताण वाढलाय. गेल्या बारा तासांमध्ये या स्मशानामध्ये चाळीसहून अधिक मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. पिंपरी चिंचवडमध्ये लॉकडाऊनमध्ये विनाकारण बाहेर फिरणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. विनाकारण बाहेर पडू नका असं आवाहन करत नागरिकांना दंड ठोठावण्यात आलाय. अमरावतीतही आजपासून सात दिवसांचा कडक लॉकडाऊन जारी करण्यात आलेला आहे. वाशिम जिल्ह्यात आज दुपारी बारा वाजेपासून पंधरा मे पर्यंत कडक निर्बंध असणार आहेत. त्यामुळे लॉकडाऊन पूर्वी बाजारात खरेदीसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. बीड जिल्ह्यात पाच दिवसांचा लॉकडाऊन घोषित करण्यात आला असताना मांजर सुभा इथं बाजारामध्ये नागरिकांनी खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. यंदा सलग दुसऱ्या वर्षी स्वामी समर्थांच्या पुण्यतिथी सोहळ्यावर कोरोनाचं सावट आहे. सोहळ्याचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले असून लॉकडाऊनमुळे अक्कलकोट शहरात पोलिसांचा बंदोबस्त आहे. पंढरपुरात काल रात्री आठ वाजेपासून कडकडीत लॉकडाऊन लागू झालेला असून त्यामुळे पंढरपुरातील रस्ते ओस पडलेत, तर ठिकठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त दिसून येतोय. सिंधुदुर्गातही आज रात्री बारा वाजेपासून लॉकडाऊन लागणार आहे. पालकमंत्री उदय सामंत यांनी या संदर्भातली घोषणा केली असून पंधरा मे पर्यंत हा लॉकडाऊन असणार आहे. तर जिल्ह्यातील पाच तालुक्यांमध्ये आधीच जनता कर्फ्यू सुरू आहे. वाशिम जिल्ह्यात गर्भवती महिलांना प्रसूतीपूर्वी कोरोना चाचणी बंधनकारक करण्यात आली आहे. मात्र या गर्भवती महिलांचा किंवा नवजात बालकांचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आल्यास उपचाराची कुठलीच सुविधा जिल्ह्यात अद्यापही उपलब्ध नाही. नांदेडमध्ये लॉकडाऊनच्या नियमांना नागरिक जुमानत नसून रस्त्यावर वर्दळ वाढली आहे. त्यामुळे मनपानं पुन्हा रस्त्यावर फिरणाऱ्यांची कोरोना टेस्ट करायला सुरुवात केली. नाशिकमध्ये महापालिकेच्या भरारी पथकानं नियम मोडणाऱ्या नागरिकांकडून चोवीस तासात एक लाख सत्तर हजार रुपयांचा दंड वसूल केला आहे. सोलापूर शहरात पंधराहून अधिक ठिकाणी पोलिसांनी नाकाबंदी केली आहे. दरम्यान सोलापुरामध्ये पंधरा मे पर्यंत कडक लॉकडाऊन घोषित करण्यात आला आहे. देशातील वाढत्या महागाईच्या विरोधात काँग्रेस महिला आघाडीच्या वतीनं ऑनलाईन आंदोलन करण्यात आलं. यावेळेस मोदी है तो महंगाई है हा ट्विटर ट्रेंड वापरण्यात आला आहे. लॉकडाऊनच्या काळात अत्यावश्यक कामासाठी रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या मोबाईलची चोरी करणाऱ्या एका आरोपीला गोंदिया पोलिसांनी अटक केली आहे. पुण्यातील शिरूरच्या तळेगाव ढमढेरे इथल्या न्हावरा रस्त्यावर गावठी पिस्तूल विकणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली. पुण्याच्या खेडमध्ये अवैधरित्या हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या अड्ड्यावर छापा टाकत पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. मुंबईत बाहेरील आठ राज्यातून आलेले दोनशे शहात्तर प्रवासी कोरोना बाधित असल्याचा प्रकार समोर आलाय. गेल्या आठ दिवसामधील ही माहिती आहे.
कोरोना स्थितीवरून इंडियन मेडिकल असोसिएशननं केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. आरोग्य मंत्रालय योग्य रीतीनं परिस्थिती हाताळत नाहीये, संपूर्ण लॉकडाऊन शिवाय परिस्थिती सुधारणार नाही असंही I M एनं म्हटलेलं आहे. देशात काल दिवसभरात चार लाख तीन हजार सातशे अडतीस कोरोनाचे नवे रुग्ण सापडलेले आहेत, तर तीन लाख शहाऐंशी हजार चारशे चव्वेचाळीस रुग्णांना डिस्चार्ज मिळाला आहे. देशातील अनेक राज्यांमध्ये कोरोना संक्रमणाचा आकडा घटलेला आहे. दरम्यान कोरोना बळींचा आकडा वाढतच असून गेल्या चोवीस तासामध्ये चार हजार एकशे सत्त्याऐंशी रुग्णांचा बळी गेला आहे. तुरुंगामध्ये क्षमतेपेक्षा अधिक कैदी भरल्यामुळे संसर्ग वाढू शकतो, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं मोठ्या प्रमाणावर कैद्यांना सोडण्याचे आदेश दिले आहेत.